हॅलो नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर आता नवीन व्हिडिओची सुरुवात तर केलेलीच आहे, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते की पावसाळ्यामध्ये सगळ्यांचीच हीच अशी अवस्था असते का फक्त माझीच आहे ती. तर तुम्ही बघू शकता हा किती मोठा स्टँड आहे आणि याला किती रॅक्स आहेत, ते फुल भरलेले आहेत, तरीसुद्धा कपडे सुकायचं काहीही नाव घेत नाही आहे. परवापासूनचे जे कपडे आहेत ते अजूनपर्यंत सुकतातच आहे, त्यामुळे काही विषयच नाही आहे. मी मुंबईला ही बॅग नेली होती ॲक्च्युली, हे वरून आहे ना असं रफ आहे आणि येताना आहे ना ह्याच्यावरती कवर जे आणलं होतं ते माझ्या मम्मीकडेच राहिलं, त्यामुळे ह्याच्या आतले सगळे कपडे माझे एक्स्ट्रा ड्रेस होते ते भिजले. हे बघताय तुम्ही लेंगे इथे जे सगळे लावलेले आहेत तिथे ते सगळे धुवून आणले होते मी तिथून, ते सर्व भिजले आणि आता हे सुकतायत अजून. हे कॉटन असल्यामुळे खूप टाईम घेत आहे सुकायला. हे ड्रेस वगैरे जे आहे म्हटलं थोडेसे जरी ओले असले तरी वास येणार, त्यामुळे थोडे मी तुम्ही सुकायला टाकलेत, म्हटलं सकाळीच लावता येईल म्हणून डायरेक्ट कपडे. तर हे जे असे आहेत कपडे ते काही सुकायचं नावच घेत नाही आहे, वैताग आला खूप या कपड्यांचा. इथे पण या ट्रायपॉटवर ठेवलेला आहे मी टॉवेल. इथे जे असे जाड जाड जे कपडे आहेत यांचे ट्रॅक वगैरे ते पण ती दोन तीन दिवस झालं आज सुकते. इथे सुद्धा जे यांचे शर्ट आहेत ते सुकत आहेत. ही माझी सकाळची मॅक्सी आहे जी अंघोळ करून मी धुवून टाकली होती, ती सुद्धा अजून सुकलेली नाही आहे. खूप म्हणजे अशी बेकार कंडिशन चालू आहे सध्या पावसात. माहीत नाही कधी हा पाऊस जाणार आणि चांगले दिवस येतील, म्हणजे चांगली ऋतू येतील. थंडी ती चालेल, गरमी पण परवडली, पण खरंच आता पावसाळा नको झाला आहे. लादी तुम्ही बघू शकता आता खूप चांगली वाटते. मी उद्या जी होते ना घराची कंडिशन, जी अवस्था पाणी पाणी, ते मी व्हिडिओ नक्कीच शूट करीन तुमच्यासोबत. आणि मी जेव्हा मुंबईवरून घरी आली होती ना तेव्हा तुम्हाला काय सांगू, घरात इतका पसारा होता ना. मी तुम्हाला एकदा हा दाखवून देते की मी मुंबईवरून किती भांडी आणलेत आणि सगळी धुवून लावलेली आहेत. फक्त हा डब्बा मी घासला नाही आहे, कारण हा पूर्ण तांदळाने भरलेला आहे. हा जर का मी घासला असता तर तांदूळ ठेवता पुसून मी ठेवले असते तर त्यातूनही ओल मारून ते खराब झाले असते, त्यामुळे मी ह्याला धुवा घासायची घाई केली नाही आहे. जेव्हा हा डब्बा खाली होईल तेव्हा मी त्याला घासीन आरामात. तरी ते वरती जे एक्स्ट्रा स्टोरेजमध्ये मी सामान, कचऱ्याच्या बॅग, अगरबत्ती, धूप आणि हे डिशवॉश बार, हे क्लिनिंग आहे, ग्लास क्लिनिंग, लोणचं, साबण, मिक्सर आणि हीटर, ह्या सर्व गोष्टी मी अशा वर ठेवून दिलेल्या आहेत ज्या की रोज लागत नाही मला. आणि इथे जे डबे आहेत छोटे मोठे, हा जग हा पण काही कामाचा नाही आहे. आणि जी ही भांडी तुम्ही बघतायत नवीन शाईन देत आहेत, ही मी सगळी आता मी मुंबईवरून आणलेली आहेत, ही विकत घेतलेली आहेत तिथे घरी. आणि इथे अंड्याचा ट्रे वगैरे, इथे सुद्धा टोपा आहेत. एका टोपात मी दूध गरम केलेलं आहे मोठ्या. इथे अशी खाली पण डबे आहेत.
सगळी भरलेली आहेत ही. इथे पण हा गव्हाने ड्रम पूर्ण भरलेला आहे आणि हा एक्स्ट्रा सिलेंडर आहे, हा मला ज्याचा आहे त्याचा गावी नेऊन द्यायचा आहे, कारण माझे ऑलरेडी दोन सिलेंडर आहेत जे माझ्या नावावर आहेत. इथे सुद्धा ही पण रॅक मी पूर्ण घासलेली आहे, फक्त ही इडलीचं भांडं सोडलं तर बाकी हे सर्व मी घासून लावलेलं आहे. ही भांडी रोजची जी डेली यूजमध्ये लागतात ती लहान मोठी टोपं, डबे कुकरचे, ग्ला इथे ग्लास, वाट्या, परत मग तांबे, हे सर्व ह्या रॅकमध्ये. आणि इथे छोट्यांपासून मोठ्यापर्यंत डिश, इथे ताटं, तव्या, पॅन, इथे पण तीन डबे आहेत छोटे, ते सुद्धा पूर्ण सामानाने भरलेले आहेत. मिक्सरची जी दोन मोठी भांडी नको आहेत ती मागे ठेवून दिलेली आहेत मी. आणि जे इथे प्लास्टिकची भांडी आहेत ती इथे पण खाली कप वगैरे आहेत. हे त पतेलं तर मी भरूनच ठेवत असते. सध्या मी ह्याच्यात पाणी वापरते, गरम करते, कारण हा जो सिलेंडर आहे माझा तो मार्चमध्ये लावला होता, शिमग्याच्या आधी लावला होता, अजूनही तोच चालू आहे. आज पाच महिने झाले, कारण म्हटलं बिल वाढवण्यापेक्षा सिलेंडर परवडतो आहे. हे पण आहे जी भांडी भरून ठेवलेली आहेत मी पिण्याची एक्स्ट्रामध्ये. आणि ही गॅस पण तुम्हाला सांगते इतका घाण होता ना, हे जे डाग आहेत ना त्याचे, हे काही निघालेलेच नाही आहे, ते आता रोज धुवून धुवून घासून घासून निघून जातील. आणि तुम्हाला मी एकदा बाहेरचा व्ह्यू दाखव दाखवून देते. बघू शकता तुम्ही, पावसाचंच वातावरण आहे आणि पडूनसुद्धा गेलेला आहे पाऊस. खूप म्हणजे खूप भयानक कंडिशन आहे की तुम्हाला मी सांगूसुद्धा शकत नाही. तर पुन्हा एकदा बघून घ्या, कसं वाटतंय मला नक्कीच सांगा. अजून माझ्याकडे भांडी आहेत पण मी काही मांडलेली नाही आहेत, कारण ही अशी ठेवून खराब होणार आहेत आणि मला आवडतं, पण ती घासायला खूप भारी पडतात. आणि नशीब ह्यावेळी हे घरी होते म्हणून, नाहीतर मला एकटीलाच करत ला करायला लागलं असतं सगळं रडत वगैरे. आणि हा स्टँड जर का म्हणजे आता नसता ना कपड्यांचा तर खूप जागा शिल्लक राहिली असती. आणि हे पण खूप घाण झालेलं होतं, इथे सुद्धा त्यांनी भरपूर असा पसारा करून ठेवला होता. हा पण मी आल्या आल्या आवरला आधी. आणि कपाट पण इथे पण खूप घाण अशी होती, ते सुद्धा आवरली. बेडसुद्धा त्यांनी घाण केला होता, तो सुद्धा मी आवरला. इथे पण खिडकीवरती पण त्यांनी घाण केली होती, म्हणजे खूप त्यांनी घर घाण ठेवलं होतं. इथे दरवाजाच्या मागेसुद्धा भरपूर असे कपडे हो त्यांनी साठवली होती, तेच आज मी धुतले त्यांचे तीन शर्ट, तिथे दोन आहेत आणि इथे एक मी अडकवलेला आहे शर्ट. असो द्या, शेवटी माणसाची जात म्हटल्यावरती काम तर काही करतच नाही. आणि आज आहे दीप अमावास्या म्हणून मी देवाची पूजा केलेली आहे. तर दिवा तर अजून लावला नाही आहे, आत्ता लावीन. आणि जास्त तर दिवे नाही आहेत माझ्याकडे, एकच आहे जी देवाची रेग्युलर, तीच मी लावलेली आहे.
आणि पुढच्या वर्षी मी करीन चांगली, कारण आता सध्या जी माझी कंडिशन आहे ना, परवापासून मी आलेली आहे, दोन तीन दिवस झाले आज मला मी जेवणच करत नव्हती, कारण कामच आणि मी पण त्याच्यातून थकून जायची. त्यामुळे आज मी जरा जेवणाकडे फोकस केला, कारण तेही जरा आजारी पडल्यासारखे वाटत होते, कारण तेच करता पुरुष आहेत घरातले, ते आजारी पडून कसं चालेल, म्हणून म्हटलं आज जेवण करूया. ते खूप दिवसापासून बोलत होते मला अळूवड्या खायच्या आहेत म्हणून, म्हणून आज त्यांची फरमाईश मी केली. अळू अळूवड्या नाही, सॉरी, कोथिंबीर वड्या, कारण अळूची पानं काल आम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटली नाहीत. तर मग ती केली, वरण भात आणि मेथीची भाजीचं भाकऱ्या असं मी सर्व जेवण केलं. सकाळी कपडे धुतले, लादीसारखी पुसत असते कारण तितकी ओलच करते ती. इथे माझे असे स्वामी आहेत. तर असो, हा व्हिडिओ मी आता इथेच स्टॉप करते. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. So bye.